नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला अगदी सोपी अशी ब्लाऊजची डिझाईन दाखवणार आहे, तेही लेसपासून तयार केलेली आहे. बघा, गोलगळा मी शिवून घेतलेला आहे, थोडासा नकळत वरती मटका आकार दिलेला आहे आणि त्याला पूर्ण आता अशा प्रकारे मी मार्किंग करून घेतलेले आहे. आता साईडला 1.5-1.5 इंचाची मी मार्किंग करून घेत आहे. बघा, आता आपल्याला तिथं काय करायचं आहे, दोन्ही जाग्यावर लेस अटॅच करायची. जशी मार्किंग केलेली आहे त्यानुसार आता आपण लेस अटॅच करून घेऊयात. बघा, आता पूर्ण डार्क करून घेते मी ही मार्जिन. आता ही जशी मार्जिन केलेली आहे तशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या साईडलाही मार्जिन करून घ्यायची आहे. त्यामुळे मी आता दुसऱ्या साईडनं गळा मी फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण यावरती मार्जिन आखून घेऊयात. बघा, थोडी थोडी मार्जिन आखलेली आहे. आता तिला आपण थोडं डार्क करून घेऊ. हा गळा मी आधीच आखून घेतलेला आहे. आता यावरतीच आता आपण काय करूयात, लेस लावून घेऊयात. हे बघा, ही 2 मीटर लेस मी आणलेली आहे. आता आपण हे जे आपले त्रिकोणी आकाराची जी डिझाईन आहे ती दुसऱ्या साईडला आणि जी लेस आहे ती गळ्याच्या साईडला अशी आपण शिवून घेणार आहोत आणि त्याला जसा आखलेला आहे तसा आकार देऊन घ्यायचा आहे. Sakhi Collection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, माझ्या डिझाईन कशा वाटतात तुम्हाला यावरती एक छोटीशी कमेंट करा. आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तसेच नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता ही डिझाईन आता आपल्याला उलट साईडनं लावायची आहे. जे त्रिकोणी आकाराची जी डिझाईन आहे ती गळ्याच्या आतल्या साईडला, म्हणजे दोन्ही त्रिकोणी आकाराची जी डिझाईन आहे ती एकमेकांकडे झाली पाहिजे अशी आपल्याला जोडून घ्यायची आहे. खूप सुंदर डिझाईन तयार झालेली आहे आणि सोपीही आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हालाही आवडेल ही डिझाईन. झटपट तयार होणारी डिझाईन आहे. आता आपण दुसऱ्या साईडलाही अशाच प्रकारे लेस जोडून घेऊयात.
दोन दोन शिलाई मारून घ्यायच्या. बघा, दोन्ही साईडला डिझाईन मी शिवून घेतलेली आहे. आता हे चौकोनी आकाराचं कापड मी कट करून ते चारही कोपऱ्याला शिवून घेतलेलं आहे. त्याचा आता आपल्याला एक फूल तयार करून घ्यायचं आहे आणि ते मध्यभागी शिवून घेऊयात आपण. त्याचं खूप छान फूल तयार होईल. तर अजून एक त्याला सुई धाग्याने टाचून घेऊयात, मजबूत टाचून घ्यायचं. आणि ते आता इथं जी मध्यभागी जागा रिकामी आहे तिथे आपल्याला हे फूल सुई धाग्याने शिवून घ्यायचं आहे आणि त्यावरती एक सुंदर असा पॅच लावून डिझाईन रेडी करून घ्यायची आहे. दिसायला सुंदर आणि शिवायला पण सोपी अशी आजची आपली ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली. मी तुमच्या कमेंटची आतुरतेने वाट पाहील. आता इथं आपण हा एक 10 रुपयाचा पॅच घेतलेला आहे, मी ते स्टिकनं चिपकून तिथं लावणार आहे. झालेले आहे बघा. वरती नॉट लावून मी ही डिझाईन तयार करून घेणार आहे. मागची साईड तसेच सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन आपली तयार झालेली आहे. भेटूयात परत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.